गेल्या काही दिवसांपासून राज्यात लोकसभा विधानसभा निवडणुकीचं वारं वेग धरू लागलं आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना दोन्ही गट, राष्ट्रवादी दोन्ही गट आपली ताकद आजमावत आहेत. त्याचबरोबर लोकसभेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी कोणाला यावर देखील खलबतांना वेग आला आहे. असं असलं तरी शिवसेना आणि राष्ट्रवादीची विभागणी झाल्याने कार्यकर्त्यांची देखील विभागणी झाली आहे. परिणामी कोल्हापूरच्या राजकारणात आमदार सतेज पाटील यांच्या रूपाने काँग्रेसने मात्र आपली बाजू भक्कम केली आहे. गत लोकसभा विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील अनेक मातब्बर नेत्यांसोबत सतेज पाटील यांनी हातमिळवणी करत आपली गोळाबेरीज केली होती. यावेळी मात्र महायुतीच्या निमित्ताने कोल्हापूर जिल्ह्यातील मंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, आमदार विनय कोरे, प्रकाश आबिटकर, प्रकाश आवाडे, राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासारखे नेते एकत्र लढणार आहेत. तर महाविकास आघाडीतून आमदार सतेज पाटील यांच्यासोबत आमदार PN Patil, Rajubaba Awale, Jayant Asgaonkar, Jayashree Jadhav, Ruturaj Patil यांच्याखेरीज जिल्ह्याच्या राजकारणात वर्चस्व असलेला चेहरा सध्याच्या घडीला दिसत नाही. त्यामुळे आमदार सतेज पाटील यांना PN Patil यांच्याशिवाय ताज्या दमाच्या नेते आणि कार्यकर्त्यांना एकत्र घेतच लोकसभा आणि विधानसभेची खिंड लढवावी लागणार हे अटळ आहे. सतेज पाटील यांची ही लढत एकाकी ठरणार असली तरी सध्या जिल्ह्यातील काँग्रेसचं वर्चस्व तसेच राजकीय कोलांडउडीला वैतागलेला नागरिकांचा कल पाहता सतेज पाटील यांच्यासाठी काहीसं वातावरण पोषक आहे. मात्र ही लढाई सोपी नाही, कारण कोल्हापूर जिल्ह्यात अनेक वर्षे वर्चस्व असणारे अनेक मातब्बर नेते महाविकास आघाडीविरोधात शड्डू ठोकणार आहेत. त्यामुळे या निवडणुकांमध्ये सतेज पाटील यांनी आपल्या बाजूनं निकाल खेचून आणल्यास ही लढाई निर्णायक ठरणार यात शंका नाही. एकूणच हे आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या निकालावरूनच स्पष्ट होणार आहे. तत्पूर्वी सतेज पाटील यांना मात्र निवडणुकीची अग्निपरीक्षा द्यावीच लागेल हे मात्र निश्चित. Sumit Tambekar, bureau office, live Marathi, Kolhapur.